तृतीयपंथीयांमध्ये वाद, चाकूने मारून केले जखमी. गंगाखेड रोडवरील घटना, ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल. गंगाखेड येथील आठवडी बाजारात भिक्षा मागून ॲटोने परत परभणीकडे येत असलेल्या फिर्यादी शबो गौरी देवकर व साक्षीदार सोना राहुल नया यांनी परभणी गंगाखेड रोडवरील सिंगणापूर फाट्याजवळ तृतीयपंथीयांमध्ये वाद होऊन ॲटोवर दगडफेक करत फिर्यादी जखमी केले. तसेच ॲटोचा पाठलाग करून पिंक पिंगळगड नाल्याजवळ साक्षीदार सोना राहुल नया यांच्यावर चाकूने मारहाण करून जखमी करण्यात आल्याची घटना सोमवार चौदा जुलै रोजी संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडली. जखमीवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी फिर्यादी शबो ग गौरी देवकर यांच्या तक्रारीवरून ग्रामीण पोलीस ठाण्यात मंगळवार पंधरा जुलै रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस प्रशासनाने आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी मीडियाशी संवाद साधताना फिर्यादी शबो गौरी देवकर यांनी जिल्हा शासकीय रुग्णालयात दिली.
माझं शब्बो शेख शब्बो गौरी देवकर, मी राहणारी परभणी. आम्ही काल गंगाखेड, सोमवारी गंगाखेड गेलतो मागायला माझे शिष्य मी, आणि आम्हाला येताना उमरी फाटाच्या थोडा पलीकड टोल नाका तिथं बांधलं मी, तिथं आमच्यावर हल्ला झाला. आम्हाला दगडं फे खा खा मारलं, इथं लागलं माया चाकून वारं केलं माझ्या चेल्याला. आणि इथं येऊस तर इथं तळच्या टाकीपर येऊस तर आम्हाला मारहाण केली आणि आमच्यावर वारं केलं चाकून. मी हात जोडते तुमचे, मला न्याय द्या, मला न्याय द्या आणि त्यांना अटक करा. ह्याचे माणसं मला फोटो आहे माझ्यापाशी बघा, हे माणसाला ताक ताक अटक करा, नाही तर आमच्या जीवाला धोका आहे. जे बी आमच्या जीवाला कोणाला काय झालं, मी हात जोडते, कळकळी विनंती करते साहेबाला की आमच्यावर काही ना काही त्यांच्यावर कारवाई करा ना, आमच्यासाठी इन्साफ करा. मी कळकळी विनंती करते बघा.